तर हे पूर्ण असं क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्राच्या एकदम रस्त्याच्या कडेवर बोरचा पॉईंट निघालेला आहे. हे असं पूर्ण क्षेत्र आहे. आणि ह्यांचा एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की पहिलं ह्यांनी एक मशीनवरच पॉईंट घेतलेला आहे, टोटल 450 ड्राय झालेला आहे. आज 10 मिनिट देखील पंप चलत नाही. त्यांचं बांधकामाचं क्षेत्र आहे आणि बांधकामाला सध्या पुरेसं पाणी नाही. तर ह्या ठिकाणी मात्र पाणी समाधानकारक होईल. ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट आहे, समाधानकारक आहे. बघू 2 दिवसात रिझल्ट आल्याच्या नंतर आपण शेअर करू. एकंदरीत चांगला पॉईंट होण्याचे चान्सेस आहेत. ओके, डबा.
या की डबा टाकायचं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण परभणी जिल्हा, पालम तालुका आणि खडी या गावामध्ये आलेलो आहोत आणि जवळपास 2-2.5 एकरचं क्षेत्र चेकचा केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर ह्या ठिकाणची खोली PQWTने बघितली, कन्फर्म झाली, पण असा एरिया असल्यामुळं आपले तेवढं बारीक किंवा क्लिअर दिसेना गेलंय. तर खोली मात्र त्याला कन्फर्म सांगितली जाईल. फक्त इथली खोली कन्फर्म होणार नाही, ज्यावेळेस यांचा ड्रिल होईल त्यावेळेस मात्र सांगितल्या जाईल. पण पाणी मात्र चांगलं आहे. इथं बोर जरी फेल म्हणून सोडून दिला तर 1 इंच पाणी लागेल, लक लागली 1.5 इंच लागेल, त्याच्यापेक्षा नशिबान साथ दिले तर जास्त पाणी लागण्याचे चान्सेस आहेत, पण 1 इंच तर कन्फर्म. बघत आता 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, शेअर करू. एक उकरा तिथं बाजूला जाऊ नका.
हॅलो. तिथंच जागेवर. खड्डा केला जमतं इथं. खड्डा नाही, टाक मध्ये. ना झालं.
मुलीचा रिझल्ट आता लगेच तुम्ही.
हम्म.
खडे खडे आले, खडे. बघा, आहे का?